हॅलो सखी, सखीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारे, वरतून एकदम कुरकुरीत आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट असे व्हेज कटलेट बनवणार आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असल्यामुळे हे व्हेज कटलेट खूप पौष्टिक आणि चविष्ट होतात, मस्त होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. दोन कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. एक शिमला मिरची बारीक कट करून घेतली. आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण घेतलेलं आहे. ताजे मटार वाफवून क्रश करून घेतलेत थोडेसे. एकदम बारीक कट केलेली फरसबी आणि बारीक कट केलेला गाजर घेतलेला आहे. तुम्ही याच वेळी अर्धी वाटी बीटाचा किस सुद्धा घ्या. चार बटाटे उकडून कुस्करून घेतलेले आहेत, पूर्णपणे थंड करून. कढईमध्ये तेल घातले, त्यामध्ये राई जिरं घालून घेऊयात. राई जिरं व्यवस्थित तडतडलं की त्यामध्ये हिंग घालून घ्यायचा आहे आणि बारीक कट करून ठेवलेला कांदा. गॅस मोठाच ठेवायचा. मोठ्या गॅसवरच आपल्याला सगळ्या भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. कांद्यातलं पाणी पूर्णपणे आटलं गेलं पाहिजे, मात्र कांदा लाल होऊ द्यायचा नाही. कांदा व्यवस्थित परतलेला आहे. आता त्यामध्ये गाजर घालून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये तुम्ही कोवळे मक्याचे दाणेसुद्धा घालू शकता. आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचं एक चमचाभर वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण व्यवस्थित परतलं गेलं की त्यामध्ये बारीक कट केलेला फरसबी घालून घ्यायचा आहे. आणि आता शिमला मिरची घालून घेऊयात. एक वाटी बारीक कट केलेला फ्लावर वाफवून घेतलेला आहे, तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. फ्लावर जास्त उकडायचा नाही, फक्त उकळीच्या पाण्यातून दोन मिनिटं काढून घ्यायचा आहे. आणि आता यावर झाकण ठेवूयात एक ते दोन मिनिटासाठी, म्हणजे भाज्या व्यवस्थित सॉफ्ट होतील. गॅस बारीक करायचा आहे, मंद करायचा आहे. भाज्या सॉफ्ट झालेल्या आहेत. आता त्यामध्ये मटार घालून घ्यायचं. मटार व्यवस्थित भाज्यांमध्ये मिक्स करायचं आणि आता जे कोरडे मसाले घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये जिरा आणि बडीशेप त्याची भरड करून घेतलेली आहे, गरम मसाला, हळद आणि लाल तिखट घेतलं आहे. चाट मसाला आणि आमचूर पावडर घेतलेली आहे, ती सुद्धा घालून घ्यायची. तुम्ही या ठिकाणी लिंबाचा रससुद्धा वापरू शकता चाट मसाल्याऐवजी. मसाले व्यवस्थित मिक्स करून त्यावर एक ते दोन मिनिटासाठी पुन्हा झाकण ठेवायचं आहे.
मोठ्या गॅसवरच ह्या भाज्या व्यवस्थित फ्राय करून घेतलेल्या आहेत पुन्हा एकदा. आणि आता गॅस बारीक करायचा आहे आणि त्यामध्ये बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटा मिक्स झाल्यानंतर हे मिश्रण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. आणि इथे मक्याचं पीठ आणि मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून मिक्स करून थोडं थोडं पाणी घालत अजिबात गुठळी राहू न देता त्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर जास्त पातळ किंवा घट्ट करायचं नाही, कटलेटवर ते राहिलं पाहिजे. भाजी व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे आणि आता त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आणि थोडेसे ब्रेड क्रम्स. आपल्याला कटलेट व्यवस्थित बनले जातील इतकेच ब्रेड क्रम्स घालायचे आहेत आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ जपूनच घालायचं, कारण ब्रेडमध्ये किंवा चाट मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि कटलेट बनवायला घ्यायचे आहेत. आता छोटासा गोळा हातावर घेऊन कटलेटचा आकार देऊन घ्यायचा, गोलाकार. आणि खूप पातळ नाही करायचं किंवा खूप जाडही नाही. आपले कटलेट तयार आहेत आणि घोळसुद्धा तयार आहेत कटलेट बुडवण्यासाठी. यामध्ये कटलेट व्यवस्थित बुडवून घ्यायचे आहेत आणि ब्रेड क्रम्समध्ये व्यवस्थित घोळवून तळ हाताने थोडेसे दाबून घ्यायचे सगळ्या बाजूने. ब्रेड क्रम्स व्यवस्थित लागले गेले पाहिजेत. ब्रेड क्रम्समध्येच दोन चमचे रवा मिक्स केला तरी चालेल, कटलेट खूप कुरकुरीत होतात. आपण काही वेगळ्या शेपमध्ये सुद्धा कटलेट बनवून घेणार आहोत. फक्त ग्रे ब्रेड क्रम्स व्यवस्थित कटलेटला चिकटले गेले पाहिजेत, तेलात सुटले नाही पाहिजेत, अशा पद्धतीने दाबून घ्यायचे. अशाच पद्धतीने आपण सगळे कटलेट बनवणार आहोत. जर तुम्हाला जास्तीचे कुरकुरीत कटलेट हवे असतील तर एकदा ब्रेड क्रम्समध्ये घोळवून पुन्हा एकदा मैदा आणि मक्याच्या पिठामध्ये बुडवून ब्रेड क्रम्समध्ये घोळवून अशी क्रिया दोन वेळा करायची, म्हणजे कटलेट अजून कुरकुरीत होतात. तेल तापलेलं आहे आणि आता कटलेट बनवायला सुरुवात करूयात.
तेल जास्त तापवायचं नाही, नाहीतर कटलेट लगेचच लाल होतील, व्यवस्थित तळले जाणार नाही. मध्यम गॅसवरच हे कटलेट व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. एक बाजू व्यवस्थित तळली गेली की दुसरी बाजू उलटून घ्यायची. आणि हे कटलेट टोमॅटो सॉस बरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर खूप मस्त लागतात. आणि कुरकुरीत गुलाबी रंगावर तळून घ्यायचे, घाई नाही करायची. गॅस मध्यमच ठेवायचा. मध्यम गॅसवरच हे कटलेट व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तळून न घेता थोड्याशा तेलावर फ्राय पॅनमध्ये सुद्धा हे कटलेट भाजून घेता येतात. ज्यांना तळलेले कटलेट किंवा तळलेल्या गोष्टी आवडत नाही त्यांनी. जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. खूप मस्त आणि कुरकुरीत असे हे कटलेट झालेले आहेत. आपण अर्ध्या कटलेटसाठी ब्रेड क्रम्समध्ये दोन चमचे रवा मिक्स केलेला आहे, त्यामुळे हे कटलेटसुद्धा खूप कुरकुरीत होतात, मस्त होतात. तेलात न तळता थोड्याशा तेलावर अशा पद्धतीने कटलेट भाजून घेतले किंवा फ्राय करून घेतले तरी चालतात. हे कटलेटसुद्धा खूप मस्त होतात. अशा पद्धतीने आपले सगळे कटलेट बनवून तयार आहेत. खूप छान कुरकुरीत असे ते झालेले आहेत. आणि भाजलेले किंवा थोड्याशा तेलावर फ्राय केलेले कटलेटसुद्धा तितकेच कुरकुरीत झालेले आहेत, मस्त झालेले आहेत. ज्यांना तळून आवडत नाही त्यांनी अशा पद्धतीचे कटलेट बनवून घ्यायचे, मस्त होतात.
आणि हे कटलेट वरतून एकदम कुरकुरीत आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट झालेले आहेत, मस्त झालेले आहेत. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचे व्हेज कटलेट नक्की बनवून बघा आणि कमेंटद्वारे ते कसे झालेत ते सांगायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ कटलेटचा तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.